आयुष्याची 90 पार केली, 90 वर्ष पूर्ण झाले की करतात कालस्वरूप सौर शांती किंवा सौरी शांती असं त्या शांतीचे नाव आहे. तर गलित गात्र झालेले जे अवयव असतात, म्हणजे आता तुम्ही म्हणाल वयाच्या 90व्या वर्षी शरीराचे अवयव जवळपास साथ त्यांनी सोडलेली असते, कमकुवत स्थितीमध्ये ते पोचलेले असतात. मग सूर्य हा जगाचा आत्मा आहे आणि त्या सूर्याकडून आपल्या ह्या अवयवांना तेज प्राप्त व्हावं, सूर्याचं तेज प्राप्त व्हावं आणि जे काही राहिलेलं साहिलेलं त्यांचे आयुष्य आहे, ह्या आयुष्यामध्ये हे अवयव त्यांना शेवटापर्यंत त्यांच्या व्यवस्थित साथ द्यावेत म्हणून ही शांती सांगितलेली आहे. त्या शांतीचे नाव आहे कालपुरुष सौरी कालस्वरूप, कालस्वरूप सौरी शांती. तर त्यासाठी ही केली जाते. बघा किती अर्थ आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये किती अर्थ आहे. आत्ताच्या युगामध्ये इतकं वर्ष कोणी जगत नाही, पण जगले तर आनंदाने. म्हणून कित्येक लोक मी बघते आवडीने घरातील वडीलधाऱ्या मंडळींचे वाढदिवस करतात आणि त्यामुळे नुसते वाढदिवस करण्यापेक्षा जर असा एखादा विधी केला तर त्यांना त्या ग्रहाची ऊर्जा प्राप्त होईल. कारण की ह्या वयामध्ये फार वाढदिवस करून आनंद उत्सव साजरा करायच्यापेक्षा त्यांच्यासाठी चार मंत्रोपचार जर झाले तर त्यांना कदाचित ती शांती त्यांच्या भल्यासाठी उपयोगाला येईल. म्हणून जरूर ज्यांच्याकडे असे वयोवृद्ध लोक आहेत आणि हौशीसुद्धा आहेत, त्यांच्या नातवंडांनी, त्यांच्या मुलांनी, मुलींनी, जावयांनी अशा शांती जरूर कराव्यात. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जय भवानी, जय जगदंबा.